अकरा हजार आठशे छत्तीस छत्ती नाही अकरा हजार आठशे अकरा हजार आठशे छत्तीस चला अध्यक्ष मध्ये छापल्याप्रमाणे अध्यक्ष महाराज हे सरकार लाडक्या बहिणी निवडून आलं असं म्हणणार हे सरकार या आशावरकरच्या काही गुलाबी साड्या घालतात बरं आशावरकर गुलाबी जॅकेट अध्यक्ष महाराज या लाडक्या बहिणीच्या भरश्या निवडून आलेलं हे सरकार हे सरकार आता ज्या पद्धतीनं आशा वर्कर असेल गट प्रवर्तक असेल बसून बोलू नका प्रवर्तक असेल या सगळ्या याच्यामध्ये यांनी न देणं त्यांच्या मागण्या अनेकदा आपण पाहतोय की भर पावसात आणि पावसाळी अधिवेशनामध्ये आशा वर्कर असेल गटप्रवर्तक असेल अंगणवाडी सेविका असेल मदतनीस असेल यांचे मोठे मोठे मोर्चे आपण पाहतो आणि चिखलात ते लोक राहतात आणि आपण सरकार म्हणून त्यांना बोलवतो आणि आश्वासन देऊन त्यांना या ठिकाणातून जायला सांगतो पण त्यांचे दर महिन्याचे पैसेसुद्धा आपण देत नाही ही गंभीर बाब या माध्यमातून लक्षात आलेली आहे माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की या आशा वर्कर आणि गटप्रवर्तक या आमच्या भगिनींची किती परीक्षा आपण बघणार त्यांना दर महिन्याला आपण पैसे देणार का एक का कारण की जवळपास पाच ते सहा महिन्यापासून त्यांना पैसे दिलेले नाहीत असं आणि अनेक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर स्पेसिफिक मी तुम्हाला सांगू शकतो की कुठल्या कुठल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ह्या बसलेल्या होत्या ते पण आपल्याकडे माहिती आहे आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की त्यांनी जी काही के मागणी केलेली होती त्यांच्या मानधनवाढीच्या बाबतची की त्यांना आशा वर्कर कर्मचाऱ्यांना जवळपास चोवीस हजार रुपये आणि गट प्रवर्तक यांना चौतीस हजार रुपये महिन्याचं मानधन देण्याच्या बाबतचं त्यांची मागणी होती त्या मागणीबद्दलही आपली भूमिका काय ते स्पष्ट करा माननीय मंत्री महोदय सन्मान्य अध्यक्ष महोदय सन्मान्य आमदार नानाभाऊ पटेले साहेब पटोले साहेबांनी जो प्रश्न विचारलाय विशेषतः आशा स्वयंसेविकांनी गट प्रवर्तकांचं सा पाच ते सहा महिन्यापासून जे काही मानधन प्रलंबित होतं ते प्रलंबित असणाऱ्या मानधनामुळं होणाऱ्या त्या सगळ्या लोकांची जी अडचण होती विशेषतः त्या सगळ्या कर्मचाऱ्यांची ते, ते मानधन वेळेवर व्हायला पाहिजे यासाठीच त्यांचा आग्रह आहे खरं तर हे मानधन वेळेवर न होण्यापाठी मग मध्यंतरी एक अडचण झाली होती वरच्या सुद्धा त्याच्याबद्दल आम्ही उत्तर दिलं की मधल्या टप्प्यामध्ये जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये एस एन एस स्पर्श नावाची एक सेंट्रल गव्हर्नमेंटनं ऑनलाईन प्रणाली आणली की त्याच्यावरती सगळ्याच देशातल्या सगळ्याच आरोग्य विभागाच्या यंत्रणेनं जावं अशा त्यांचा आग्रह होता थोडीशी ती ऑनलाईन टेक्नॉलॉजी असल्यामुळे वेळेत ते सगळ्याच देशातल्या सगळ्या लोकांना थोडंसं ऑनलाईन जायला अपूर्णता आली होती त्यामुळे तो एक हप्ता रखडला आता तो रखडलेला हप्ता आलेला आहे त्या सगळ्या लोकांचे पैसे वेळेवर आपण देतोय आणि पुढे सुद्धा कारण ही साठ चाळीसचा रेशो आहे केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेची अंमलबजावणी केली जाते भविष्यकाळामध्ये आशा स्वयंसेवक असतील गटप्रवर्तक असतील यांची कुठलंही मानधन थकणार नाही अशा पद्धतीची कारवाई आपण करतोय आता दुसरा प्रश्न जो आपण विचारला तो दुसरा प्रश्न असा आहे की आशा स्वयंसेविकांचं मानधन आपण वाढवण्याबद्दल बोललात खरंतर आता मागच्याच वेळेला आमच्या सरकारने याच्याबद्दलचा खूप मोठा निर्णय घेतला आहे आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून आशा स्वयंसेविकांचं मानधन आपण वाढवलेलं आहे मानधन ठरवलेलं आहे खरं तर या सगळ्या मानधनाच्यामुळं दहा हजार रुपये आपण मागच्या वेळाच वाढवले म्हणजे मागच्या वेळा निर्णय घेतला दहा हजार नाही अगोदरच्या काळामध्ये आपण फक्त त्यांना तपासणीच्या बेसवर तपासणीच्या बेसवर आपण देत होतो आता त्याच्यामध्ये दुरुस्ती करून मागच्या वेळेला सरकारनं खूप मोठा निर्णय घेतला त्या निर्णयामुळे त्याचा उपयोग निश्चितपणे ते दहा हजार रुपये आणि प्रत्येक तपासणीच्या माध्यमातून सुद्धा अशा स्वयंसेविकांना चांगल्या पद्धतीनं मोबदला देण्याबद्दल एन एच एमच्या आणि आरोग्य विभागाच्या ज्या काय सगळ्या योजना आहेत त्याचा फायदा करून एका बाजूला सर्वसामान्य नागरिकांची आरोग्य तपासणी आणि त्याचं इन्सेंटिव्ह जे आहे ते सगळ्या अशा स्वयंसेविकांना मिळते निकम साहेब नाही अध्यक्ष महाराज थांबा ना पटोले साहेब उत्तर आले अध्यक्ष महाराज मी जे मला जे अपेक्षित होतं की सरकारकडून असंच उत्तर येणार अध्यक्ष महाराज या बिचाऱ्या आमच्या आशा वर्कर आणि गटप्रवर्तक प्रत्येकाच्या घरी जाऊन आमच्या भगिनींची तपासणी करणं गरोदर महिलांना व्यवस्थित शासनाच्या योजना समजून सांगणं त्यांचं बाळ आणि आई दोघांनाही सुरक्षित ठेवणं असं मोठं काम करतात अध्यक्ष महाराज आणि असं सगळं असताना त्यांना द्यायचा पैसे सरकारजवळ अपुरे पडतात आहेत मी त्या प्रश्नावर येतोय त्यांना द्यायला अपुरे पडतात आहे आज सगळ्या पेपरच्या मथाड्यामध्ये अध्यक्ष महाराज एक मेगा इंजिनियर नावाचा कोणी एक जावई आणलेला आहे शोधून हैदराबादचा सरकारनी अध्यक्ष महाराज त्याला आता परवा म्हणजे त्याच्यावर आपलं खनिकर्माच्या ह्याच्यातला त्याला दंड झाला होता आणि त्याचे जवळपास नव्याण्णव टक्के पैसे त्याचे माफ केले एक टक्का घेतला म्हणजे कोट्या आणि जप्त केलेलं सगळं परत केलं कोट्यावधी रुपये कोट्यावधी रुपये अशा या बाहेरच्या राज्यातल्या काही जावयांना हे लोक देतात आहे तर त्या मेहनत करणाऱ्या आपल्या राज्यातल्या अशा वर्करला या गटप्रवर्तकाला देणारा यांच्याकडे पैसे नाहीत का आणि राहिलं केंद्राचं आपण सांगता केंद्र फक्त दोन हजार रुपये देतात आणि राहिलं केंद्रात देत नाही तिथपर्यंत आम्ही पैसे देऊ नाही पहिले तुम्ही द्या ना आपले पैसे दर महिन्याला या पैसे मिळाले पाहिजेत ना लोकांनाही पैसे देत त्यांचे सहा सहा सात महिन्यापासून झाले अपंगाचे पैसे देत नाही या गरीबांना तुम्ही असं वाऱ्या सोडणार चला मंत्री मोदी सरकार आहे तुमची गरीबांना काहीच नाही मंत्री मोदय मंत्री मोदी उत्तर द्या अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य नानाभाऊ पटेल साहेबांनी पहिल्यांदा जो प्रश्न मांडला त्यावेळेलाही मी उत्तर दिलं खरं म्हणजे देशामध्ये अशा पद्धतीचं ठोक मानधन देण्याचं जे काही राज्याने निर्णय घेतला त्याच्यामध्ये महाराष्ट्र पहिला आहे खरं तर अशा सेविकाचं स्वयंसेविकांची जी काही एकूण सगळी नियुक्ती झाली त्याच वेळा त्यांनी फक्त त्या बासष्ट तपासण्या की ज्या एन एच एमच्या गाईडलाईन्समध्ये त्या करण्यावरती त्यांना इन्सेंटिव्ह द्यायचा आहे परंतु त्या इन्सेंटिव्ह आपल्या राज्यानं खूप चांगल्या पद्धतीने निर्णय घेतला आहे की ज्याचा फायदा सगळ्या अशा स्वयंसेविकांना होतो त्याने आता ते रुटीन चालू झालं ना आता मगाशी जो आपण प्रश्न विचारला मागचा एक हप्ता आला नव्हता त्याच्यामध्ये जो उशीर झाला होता आता सुरळीतपणानं सगळ्यांची पेमेंट चालू झाली अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका